Welcome sir. तुम्ही ऑनलाईन मोडमध्ये 6 डेजचा जो शरीर शुद्धीचा प्रोग्राम जॉईन केला, त्याचे कसे ऍप्लिकेशन्स मिळाले, काय रिझल्ट आले, ते थोडं सांगा.
नमस्कार, मी अविनाश बेंगलोरवरून बोलतोय. मी 5 दिवसाचा शरीरशुद्धी कार्यक्रम पूर्णतः अटेंड केला. ऑनलाईनमुळे मला व्यवस्थित मार्गदर्शन मिळालं, काही प्रॉब्लेम आला नाही. मुख्य कार्यक्रम जॉईन करण्याचा हेतू होता डायबेटीस आणि पोटाचा घेर. तर या कार्यक्रमामध्ये माझा डायबिटीसचं 171वरनं 119वर आलं, 52चा फरक पडला डायरेक्टली. आणि पोटाचा घेर हा 94वरनं 92 झाला, 2 सेंटीमीटरचा फरक पडला. आणि पोट फुगल्यासारखं असं फ्लोटी वाटत होतं, ते एकदम रिकामं रिकामं वाटून मला खूप मोकळं वाटायला लागलं. खूप प्रसन्न वाटलं, कोर्स करून खूप फायदा झाला. Thank you very much.
हे निश्चित तुमचा हेल्दी जर्नी असाच चालू ठेवा. तुमचा फीडबॅक मिळाला. Thank you, thank you so much.
Thank you sir.